नमस्कार मित्रांनो, नवीन नोकरीची जाहिरात आली म्हणजे त्याचा अपडेट आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून देत असतो. तर महाराष्ट्र राज्यामध्ये पशुसंवर्धन विभागामध्ये अत्यंत मेगा भरती निघालेली आहे. खूप मोठी भरती आहे मित्रांनो, विभागवाईज जागा दिलेल्या आहेत. तर तेच नोटीस या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सरळ सेवेने ही भरती होणार आहे, त्यामुळे एकच एक्झाम असेल. यासाठी परीक्षेचं वेळापत्रक आपण प्रथम पाहूया. ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात आहे 4/3/2019 पासून चालू झालेली आहे आणि शेवटची तारीख आहे 24/3/2019 लास्टची तारीख आहे. आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जो आहे तो महापरीक्षा पोर्टलवर जो आहे तो नंतर कळवण्यात येईल. यानंतर तुम्ही पाहू शकता विभागवाईज जागा दिलेल्या आहेत, तर त्या आपण पाहूया. तर पदनाम पहा, पशुधन पर्यवेक्षक गट क यासाठी वेतन श्रेणी तुम्ही इथं पाहू शकता 5200 ते 20,200, ग्रेड पे जो आहे तो 2400 आहे. एकूण ज्या जागा आहेत 149 भरायच्या आहेत. यासाठी तुम्ही पाहू शकता की समांतर आरक्षणानुसार या जागांचा तपशील दिलेला आहे. महिलांसाठी 45 जागा आहेत, माजी सैनिक 22 जागा, प्रकल्पग्रस्त 7 जागा, भूकंपग्रस्त 2, खेळाडूसाठी 7 जागा आहेत, अंशकालीनसाठी 15 जागा, अनाथांसाठी 1 जागा आहे, सर्वसाधारण उमेदवारासाठी 50 आणि एकूण जे आहे ते 149 जागा आहेत. यानंतर पद क्रमांक 2 पहा, पदनाम जे आहे ते परिचर आहे. परिचर या पदासाठी भरती होत आहे. 4440 ते 7440 एवढं वेतन आहे आणि ग्रेड वेतन 13, ग्रेड पे जो आहे तो 1300 आहे. पुणे विभागामध्ये भरती करावयाच्या पदांची संख्या आहे 143. तुम्ही तर स्क्रीनवर पाहू शकता की आरक्षणानुसार किती जागा आहेत. यानंतर मुंबई विभागामध्ये जे आहेत ते एकूण 67 जागा भरायच्या आहेत. नाशिक विभागामध्ये 93 जागा आहेत मित्रांनो. यानंतर औरंगाबाद विभागामध्ये 87 जागा आहेत. लातूर विभागामध्ये 22 जागा आहेत. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा नोटिफिकेशन डाउनलोड करून पाहू शकता. स्क्रीनशॉट तुम्ही घेतला तर तुम्हाला सर्व जे आहे ते आरक्षणानुसार तुम्ही जागा वाचा आणि फॉर्म भरा. लातूर विभागामध्ये एकूण 22 जागा भरायच्या आहेत. अमरावती विभागामध्ये 69 जागा भरायच्या आहेत. नागपूर विभागामध्ये एकूण 99 जागा भरायच्या आहेत. तर मित्रांनो, ही अशी टोटल एवढ्या जागा आहेत तुम्ही पाहू शकता. आणि यासाठी जो एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे पशुधन पर्यवेक्षकासाठी, त्या उमेदवार महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे इयत्ता 10वी उत्तीर्ण असावा आणि पशुसंवर्धन आयुक्तालयाने चालवलेला किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाने चालवलेला किंवा महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठाने चालवलेला पशुधन पर्यवेक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा किंवा महाराष्ट्र राज्याच्या तंत्रशिक्षण परीक्षा महामंडळामार्फत किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाने किंवा महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठाने चालवलेला 2 वर्षाचा दुग्धव्यवसाय व्यवस्थापन व पशुसंवर्धन पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा किंवा महाराष्ट्र पशु व मत्स्यविज्ञान विद्यापीठ नागपूर यांच्यामार्फत चालवण्यात येणाऱ्या 2 वर्षाचा पशुधन व्यवस्थापन व दुग्धोत्पादन पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाची किंवा त्या समतुल्य विद्यापीठाची BVSc किंवा BVSc and animal husbandry ही पदवी धारण केलेली असावी. यानंतर परिचर गट ड साठी वय आहे 18 वर्षे ते 38 वर्ष आणि यासाठी जे उमेदवाराचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ते फक्त राज्य माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे SSC म्हणजेच 10वी उत्तीर्ण असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर वयोमर्यादेतील जे आहे ते सवलत दिलेली आहे. संगणक अर्थ आहे, मग MSc IT तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. वेतन श्रेणी आपण पाहिली 5200 ते 20,200 प्लस ग्रेड वेतन रुपये 2400 हे पशुधन पर्यवेक्षकसाठी आहे आणि परिचरसाठी 4440 ते 7440 प्लस ग्रेड वेतन रुपये 1300 आहे. परीक्षेचे ऑनलाईन स्वरूप आहे. परीक्षेचा कालावधी असेल 90 मिनिटे. पशुधन पर्यवेक्षकसाठी इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी आणि पशुसंवर्धन हे विषय असतील आणि परिचरसाठी इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी हे विषय असतील. एकूण 100 मार्काची तुमची एक्झाम होणार आहे. प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क असेल. ऑनलाईन परीक्षा होणार आहे. तर तुम्ही इथं अभ्यासक्रम पाहू शकता, याचा स्क्रीनशॉट घ्या व्हिडिओ पॉज करून. तर हा अभ्यासक्रम आहे. परीक्षा शुल्क आहे पशुधन पर्यवेक्षकसाठी खुल्या वर्गासाठी 300 आणि राखीव प्रवर्गासाठी 150 रुपये आणि परिचर गट ड साठी रक्कम रुपये 300 खुला प्रवर्ग आणि रक्कम रुपये 150 राखीव प्रवर्गासाठी. माजी सैनिक व अपंग उमेदवारांना परीक्षा शुल्क नाही आहे. त्यानंतर काही अर्ज भरण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, त्या तुम्ही वाचू शकता. तर ही होती नोटीस. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.